नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
कोपर येथील शिवसेना शाखेत महिला दिन मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरा. महिला व बाल विकास विभाग व संजय पावशे यांच्या माध्यमातून कोपर शिवसेना शाखा येथे महिला दिनाच्या निमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. आठ मार्च रोजी जगभरात मोठ्या प्रमाणात आठ मार्च महिला दिन साजरा करण्यात आला. नगरसेवक संजय पावशे यांच्या मार्गदर्शनाने महिलांसाठी आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्याचप्रमाणे आंतरराष्ट्रीय दिनाचे औचित्य साधून महिला व बाल विकास ठाणे जिल्हा अध्यक्ष महेंद्र गायकवाड व संरक्षण अधिकार कार्यालय डोंबिवली यांच्या संयुक्त विद्यमानाने महिला जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी डॉक्टर स्मिता हुले, ॲडव्होकेट बावस्कर तसेच अपर्णा पावशे उपस्थित होत्या. तसेच विभागातील महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या.
आज जागतिक महिला दिन निमित्त नगरसेवक आणि समाजसेवक श्री संजय पावशे सर यांनी आज या ठिकाणी जवळजवळ आपण पाहत पाहत असाल शंभर ते दीडशे आज महिलांचा त्यांनी सत्कार केलेला आहे. आणि महिलांसाठी जे काही प्रॉब्लेम्स असतील, भविष्यात येणारे प्रॉब्लेम्स असतील, त्यांच्यासाठी ते कधीही मदतीची हात त्यांना मागवू शकतात आणि ते तत्पर तत्परतेने त्याच्यासाठी मदतीला उभे राहतील असं त्यांनी इथे या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे. याच निमित्ताने त्यांनी आज महिलांसाठी मेडिकल चेकअपसुद्धा ठेवलेला आहे. त्याचप्रमाणे महिलांसाठी कार्यरत असणाऱ्या साबळे मॅडम जे बालविकास मंडळांचे सदस्य आहेत त्यांनीसुद्धा या ठिकाणी आज कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि मला महिलांनी कशा प्रकारे कार्यरत राहावं, कशा प्रकारे न्याय मागावा याबाबत त्यांनी तिथे मार्गदर्शन केलेलं आहे. याच कार्यक्रमामध्ये मलासुद्धा यांनी प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलेलं आहे. त्या महिलांचे कायदे काय आहेत आणि त्यांनी कशा प्रकारे काळजी घ्यायला पाहिजे, सोशल मीडिया म्हणा किंवा इतर आपण समाजात वावरत असताना काय प्रॉब्लेम्स येत असतील किंवा काही चुका त्यांच्या हातून घडतात तर त्याबाबत काय काळजी घ्यावी याबाबतचे त्यांना मार्गदर्शन केलेले आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी समाजसेविका पावशे मॅडमसुद्धा आहेत, त्यांनीसुद्धा महिलांना या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे आणि सगळ्यांना मदतीचा हात असा पुढे केलेला आहे. याआधीही पावशे सरांनी या ठिकाणी महिलांसाठी शिलाई मशीन म्हणा किंवा अजून की त्यांना उत्पन्न कसं लाभेल याबाबत त्यांनी मदत केलेली आहे, त्यांना आर्थिक सहाय्य केलेलं आहे.
त्याचप्रमाणे या ठिकाणी आज आपले विष्णुनगर पोलीस स्टेशनचे जाधव साहेब आणि त्यांचा स्टाफसुद्धा हजर आहेत. यांनीसुद्धा की त्यांना रोजच्या व्यवहारामध्ये किंवा पोलीस स्टेशनला कशा केसेस दाखल होतात, महिलांची फसवणूक म्हणा किंवा लैंगिक अत्याचार म्हणा, त्याबाबत काय काळजी घेण्यात यावी याबाबत त्यांनी मार्ग उत्कृष्ट असं मार्गदर्शन केलेलं आहे. त्यामुळे आज मी या सर्वांचे इथे आभार व्यक्त करतो.
आज आठ मार्च महिला दिन. महिला बालकल्याण समिती कल्याण यांच्याकडनं महेंद्र गायकवाड आणि साबळे मॅडम यांच्या अनुषंगाने आज कार्यक्रम आम्ही ठेवतो. कार्यक्रम ठेवण्यामागे आमचा काही हेतू नाही. महिलांना कशी तऱ्हेने मदत करतात, आपल्याकडे ॲडव्होकेट आहेत, आपल्याकडे पोलीस आहेत, आपल्याकडे समाज कल्याणच्या मॅडम आहेत आणि आपल्याकडे शास्त्रीनगरच्या मॅडम आहेत. जे लोक तो महिलांना मदत करतात त्या अनुषंगाने आम्ही पण महिलांना मदत करत असतो. महिलांनी पन्नास टक्के महिलांना अधिकार आहे आणि आठ मार्च हा दिन साजरा केला पाहिजे आणि महिलांच्याच अनुषंगाने आपला घर चालत असतो. जरी आपण बोलतो महिला दिन साजरा करायचा, पण सगळ्यांची पावर महिलांच्या हातामध्ये असते घरची आणि त्याप्रमाणे आपला हा घर चालत असतो. आज हा छोटा कार्यक्रम आपण इथं ठेवला आहे. शक्यतो आम्हाला अशा पाच महिलांचा सत्कार करायचा होता, पण आज महाशिवरात्री आहे. महाशिवरात्रीच्या सगळ्यांना शुभेच्छा आणि त्या अनुषंगाने हा कार्यक्रम आम्ही एक दहा दिवस, पंधरा दिवस किंवा एक महिन्यात ठेवणार आहे आणि मोठ्या प्रमाणात ठेवणार आहे की तिथे सा आपला पोलीस विष्णुनगर पोलीस स्टेशनचा एखादा स्टाफ असेल, एखादी महिला असेल, एखाद्या कोर्टातली एक महिला असेल, एखाद्या शास्त्रीनगर हॉस्पिटलची एखादी महिला असेल, रेशन ऑफिसची महिला असेल, जे सरकारी जे लोक मदत करतात त्यांचा आम्ही मोठ्या प्रमाणात सत्कार करणार आहे. कदाचित आम्ही खासदार किंवा मुख्यमंत्री किंवा आपले जे कोणी आमदार किंवा इथल्या कोणी जे प्रतिष्ठित असते त्यांच्या हातातनं हा सत्कार होणार आहे. आणि आज आठ मार्च रोजी सगळेजण उपस्थित राहिले, सगळ्यांचे मी आभारी आहे. सगळ्यांनी या कार्यक्रमात आले. महिलांचा उपवास होता तरीसुद्धा एक दोन तास इथे उभा राहून हा कार्यक्रमाची शोभा वाढवली. परत मी साबळे मॅडमचे, जाधव मॅडमचे, बाविस्कर साहेबांचे, माझी पत्नी अपर्णा पावशे आणि हास्य क्लब आमचा शाखेचे सगळे कार्यकर्ते, गायकवाड साहेब आणि सगळे आमचे जो स जो जे स सेवा करणारे आहेत त्यांचे मी आभार मानतो. असे सहकार्य करत राहा. आणि सा साहेबांनी सांगितलं महिलांना कसं प्रोटेक्ट करायचं हे पोलीस स्टेशनला न घाबरता तुम्ही जा, वकील साहेब पण आहेत, आपल्या मनातली भीती तुम्ही नष्ट करा, म्हणजे तुम्ही गुन्ह्यापासून वाचाल.
होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.